हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मजेत आहात ना? आणि आजचा दिवस छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला माझं रोजचं जे काही किचन रुटीन आहे ते शेअर करणार आहे. तर काय होतं माहिती का, आपण जर प्रत्येक काम व्यवस्थित एका सिरीजमध्ये जर केलं ना तर प्रत्येक काम आपलं व्यवस्थित पूर्ण पण होतं, प्रत्येक कामाला व्यवस्थित वेळही देता येतो. आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले होतं बघा, जर आपल्याला कुठलं काम करायचं आहे तर त्या कामाची जर आपण पूर्व तयारी जर केली किंवा थोडीशी टिप्पणी जर केली ना तर ते काम आपलं व्यवस्थित होतं. आता आपण असं म्हणू शकतो की हे रोजचंच काम आहे आपलं, तर त्याला आपल्याला पूर्वतयारी किंवा पूर्वनिशी लिहिण्याची काय आवश्यकता आहे. तर आवश्यकता असं की थोडासा आपण जर प्री प्लॅन असलो कुठल्याही गोष्टीला ना तर आपली कामं आहे ना वेळेमध्ये पूर्ण होतात, प्रत्येक कामाला वेळ दिला जातो, कुठलं काम लक्षात राहिलं नाही असं कधीच होत नाही. आणि मग काय होतं माहिती आहे का, जर आपण प्रॉपर जर प्लॅनिंगनी जर कुठल्या गोष्टीला सुरुवात केली नाही तर मग आपलाही थोडीशी गडबड गोंधळ उडतो किंवा थोडंसं आपली पण धांदळ उडते एखादं काम करण्यासाठी. आणि मग हे काम करू की ते काम करू, आणि मग त्या नादामध्ये ना थोडंसं जास्तीचं आपली ना दगदग पण होते आणि आपली चिडचिड पण होते. तर आपली दगदग होऊ नये, आपली चिडचिड होऊ नये यासाठी कुठलंही काम करताना मग किचनमध्ये असो किंवा घरामध्ये असो तर प्रत्येक गोष्टीला आहे ना प्रॉपर जर आपण प्लॅनिंग जर करून जर सुरुवात जर केली तर कधीच आपली चिडचिडही होत नाही आणि आपल्याला कंटाळाही येत नाही. तर आज आहे ना ठरवलेलं होतं मी की छान मस्तपैकी vangbombil करायचं आणि चपात्या करायच्या आणि भात करायचा. तर वांग बोंबिलाची भाजी करण्यासाठी छान मस्तपैकी मसाला तयार करते आहे मी. आणि काय होतं माहिती आहे का, आता माझं छोटा किचन आहे तर छोट्या किचनवर कसं प्रत्येक गोष्ट व्यवस्थित प्रॉपर प्लॅनिंगनी जर केली ना तर मग कंटाळा येत नाही तिथे काम करायला. कारण की ना आता सध्या आहे ना खूप सारं गरम पण होतं, जास्त वेळ तिथे उभं पण राहत नाही. आणि जर आपण व्यवस्थित एखादी गोष्ट प्लॅनिंगने जर केली ना तर ते काम करण्याचा आहे ना आपल्याला हुरूप पण येतो. आणि कुठलंही काम करताना आपण जर आनंदाने ते काम करायचं जर ठरवलं ना तर नक्कीच आपल्याला त्या गोष्टीमध्ये ना इंटरेस्ट वाढत चालतो. ते गोष्ट करण्यासाठी ना आपल्याला एक आनंद मिळतो किंवा एक हुरूप म्हणतो ना आपण, तो मिळत असतो. त्याच्यासाठी कुठलीही गोष्ट करताना त्या गोष्टीमध्ये आनंद शोधणे किंवा त्या गोष्टीमध्ये एक इंटरेस्ट निर्माण करणे ही एक आपली स्वतःचीच कला असते. आणि जेव्हा आपण एखाद्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट निर्माण करतो तेव्हा आपोआपच एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं, पॉझिटिव्हिटी तयार होते आणि आपल्याला पण आहे ना जसं की आपण म्हणू शकतो की एक हुरूप यायला किंवा एक आपल्या मनाचा आनंद, आपल्या मनामध्ये आनंद निर्माण करण्यास आहे ना ती गोष्ट खूप कारणीभूत ठरत असते. जसं की आता बघा थोडंसं आणि ना चेंजेस आपण थोडे थोडे करत गेले पाहिजे, त्याच्यामुळे ना आपल्यालाही छान वाटतं. जसं की आता रोजचं किचन आहे, रोजही आपण त्या किचनमध्ये उभं राहत असतो, पण थोडंसं आपण काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला की नक्कीच आपल्याला एक नवीन वातावरण तयार होतं. जसं की ना आता किचनमध्ये बघा मी थोडंसं काहीतरी बदल केलेला आहे आपल्या नवीन किचनमध्ये. म्हणजे ना किचनच असं नवीन लुक दिल्यामुळे आपल्याला त्या किचनमध्ये उभं राहायला एक हुरूप येतो किंवा आपल्याला छान वाटतं उभं राहायला. तर असं काहीतरी आपण नेहमी चेंजेस करत गेलो पाहिजे. जसं जसं वातावरण चेंज होईल तसं तसं आपण ते अडॉप्ट करण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे. तर बोलत बोलत बघा माझा मसाला छान तयार झालेला आहे आणि आता वांगं बोंबील करणार आहे. तर ना बोंबील कसे असतात, बाहेरून आपण जेव्हा ते आणतो तर बऱ्याचदा ते सुकवण्यामध्ये त्याच्यामध्ये धूळ वगैरे असते. तर मग काय करायचं, छान एक कढई घ्यायची, त्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकलं आणि थोडंसं आहे ना मीठ घालायचं. पाणी चांगलं छान उकळलं की त्याच्यामध्ये ना बोंबलाचे तुकडे करायचे आणि ते तुकडे त्याच्यामध्ये टाकायचे आणि छान मस्तपैकी त्या गरम पाण्यामध्ये ना बोंबील मस्त धुवून घ्यायचे. म्हणजे आपण जेव्हा भाजी करतो ना तर तेव्हा त्याला वास वगैरे येत नाही. आणि छान बोंबलाचे तुकडे धुवून काढायचे. काढल्यानंतर ते लगेचच कढईमध्ये वांगे आणि ते बोंबलाचे तुकडे टाकायचे आणि वरतून आहे ना तेल टाकायचं आणि छान मस्तपैकी लालसर परतायचे. तर लालसर परतायचे म्हणजे ते असे जळून गेले पाहिजे असं करायचं नाही, कारण आपण जर थोडंसं जरी जास्त परतलं ना तर मग लगेचच असं कडवट किंवा कडसर चव येते भाजीला. त्याच्यामुळे ना बोंबील तळण्याची जी कला असते ना किंवा बोंबील तळण्याची जी मेहनत असते ना ती थोडीशी घ्यायची, म्हणजे मग आपल्याला कडसर भाजी लागत नाही. आणि छान एकजीव झालं किंवा वांगे आणि बोंबील दोन्ही मस्तपैकी लालसर झाले की त्याच्यामध्ये ना मग मसाला घालायचा. तर ना मसाला पण छान त्याच्यामध्ये परतू द्यायचा, कारण वांग्याला आहे ना त्याची स्वतःची अशी काही खास हे नसते. तर जेव्हा आपण त्याला मीठ टाकतो ना तर मिठाने छान त्याला चव पण येते. आणि हा जो मसाला असतो ना, हा मसाला जेव्हा वांग्यांमध्ये आतमध्ये मुरतो ना तर त्यावेळेस त्याची टेस्ट जी आहे ना ती वाढते छान. आणि वांगे बटाट्याची बोंबलाच्या भाजीला आहे ना बोंबलाची चांगली चव असते. तर मग ते छान मस्तपैकी परतू द्यायचं आणि चांगलं परतलं का मग त्याच्यामध्ये छान तुमचं मिरची मसाला, धनिया पावडर असेल तर धनिया पावडर, हळद हे सगळं टाकून छान मस्तपैकी परतवायचं. आणि परतल्यानंतर मग तुमच्या सोयीनुसार पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. जास्त पातळ करायची नाही, थोडीशी अशी घट्टसरच ठेवायची. तर ना चव जर तुम्ही म्हणाल ना एकदम लाजवाब येते, एकदम मस्त चव येते ह्या भाजीला. तर अशा पद्धतीने ना मी वांगं बोंबील करत असते. आणि मला वांगं बोंबील म्हणजे माझं एक फेवरेट भाजी आहे. तुमची आहे की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. बऱ्याचदा आहे ना आपण म्हणत असतो की स्वयंपाक करणं कंटाळवाणी गोष्ट आहे, कारण आपल्याला तासनतास उभं राहावं लागतं किचनमध्ये स्वयंपाक करताना. जर उन्हाळा असेल तर घामोघाम होऊन जातो, पावसाळा असेल तर म्हणजे थंडी वाजत असते किंवा उभं राहूनही आपल्याला कंटाळा येतो. पण मी तर म्हणेल ना तर स्वयंपाक करणं ही एक कला आहे. तर पण जी गोष्ट करतो ना आपण तिच्यामध्ये आनंद जर शोधला ना तर आपोआपच आपल्याला आहे ना उत्साह येत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं ना ही गोष्ट माझ्या आईकडून शिकलेली आहे की आपण जो स्वयंपाक करतो तो समोरच्याला आवडेल किंवा समोरच्यासाठी करतो आहे आणि समोरचं ते आनंदाने खाणार आहेत. म्हणजे आपण अन्नपूर्णा देवीचं काम करतो आहे, म्हणजे आपण तयार केलेला स्वयंपाक समोरच्याला पोटभर खाऊ घालणार आहे, याच्यामध्ये सुद्धा एक वेगळीच आनंद असतो किंवा एक वेगळंच आपण म्हणतो ना समाधान असतं. तर ते समाधान मानून घेणंसुद्धा खूप मोठं सुख आहे. कारण काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण निगेटिव्ह विचार करत चालतो ना तर तशी तशी परिस्थिती आपल्याभोवती ना फेऱ्या मारत असते आणि तसेच आपले विचार बदलत असतात आणि तसेच आपल्या विचारांना प्रेरणा मिळत चालते. त्याच्यामुळे ना नेहमी पॉझिटिव्ह मन ठेवावं, चांगले विचार करावे, चांगलं कर्म करत राहावं, आपोआपच त्याचं आपल्याला फळ मिळत असतं. तर बघा एका बाजूला छान मस्तपैकी ना वांग्याची भाजी केलेली आहे, दुसऱ्या बाजूला लगेच मी भात टाकून दिला, म्हणजे भाजी होईपर्यंत लगेच भात होईल आणि एका बाजूला लगेच मी ना चपात्या करायला घेणार आहे. लगेच आपला स्वयंपाकही रेडी होऊन जातो. आणि सुख कुठल्याही गोष्टीमध्ये मानणं म्हणजे समाधान आहे आणि त्या समाधाना इतकं समाधानी मन असणं त्याच्या इतकं सुख कुठे नाही. म्हणजे असं जेव्हा आपण पॉझिटिव्ह विचार करतो ना तेव्हा आपोआपच आपल्या पुढचं वातावरण जे आहे ना ते पॉझिटिव्ह होत चालतं. तर याच्यावरनं ना मला एक बोलता बोलता एक गोष्ट आठवली. तर एक राजा असतो, पण त्या राजाला आहे ना कुणीच संतान नसते. आणि जेव्हा तो विचार करतो की आता मी जर मेलो, म्हणजे तो म्हातारा होत चालतो, तर तो विचार करतो मी जर मेलो तर माझं राज्य कोण सांभाळेल. तर त्याच्यासाठी ना तो राजा काय करतो, एका म्हाताऱ्याचं आहे ना रूप घेतो आणि काठी टेकवत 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 पूर्ण आहे ना त्याच्या जो त्याची पूर्ण त्याचा जो एरिया असतो, थोडक्यात आपण म्हणू शकतो किंवा राजवाडा जो पूर्ण गाव असतो त्याच्यामधून ना तो चालत असतो. तर त्याच गावामध्ये ना एक मुलगा राहत असतो आणि तो मुलगा एका कठाड्यावर बसलेला असतो. तर तो पण आहे ना असंच त्याला आहे ना एका गावातून दुसऱ्या गावाकडे जायचं असतं. तर ह्या राजाला आहे ना तो मुलगा खूप असा दुरून दिसतो. तर हा मुलगा पण आहे ना नंतर जरा वेळाने उठतो आणि चालू लागतो. आता त्या राजाच्या हातामध्ये ना 3 गाठोडे असतात, खूप मोठे मोठे गाठोडे असतात, तरी पण तो आहे ना चालत असतो. तो हा राजा चालत चालत त्या मुलाजवळ येतो आणि त्या मुलाला विचारतो, काय रे बाबा, माझी मदत करशील का? आता मुलगा पण तसा चांगला भला असतो, तर तो त्याला म्हणतो, ठीक आहे बाबा, करतो मी तुमची मदत. काय मदत करायची आहे? तर म्हणे, हे गाठोडे ना खूप जड झाले मला, तर ह्या गावातून मला दुसऱ्या गावात जायचं आहे, तर मला ही नदी पार करायची आहे, पण हे 3 गाठोडे घेऊन मी नदी कशी पार करू? तर हा मुलगा म्हणतो, ठीक आहे बाबा, मी तुम्हाला हेल्प करतो. तर मग त्यातलं एक गाठोडं आहे ना तो राजा आहे ना त्या मुलाजवळ देतो आणि त्या मुलगा पण ते गाठोडं घेतो आणि चालू लागतो. थोड्या वेळाने थोडंसं पुढं गेल्यानंतर तो म्हातारा म्हणतो की बाबा, हे दुसरं पण गाठोडं घेशील का? तर ते दुसरं गाठोडं घेतल्यानंतर तो मुलगा म्हणतो, ठीक आहे, मी हे पण घेतो. आणि घेतल्यानंतर त्या मुलाच्या लक्षात येतं की हे गाठोडे जे आहे ते बऱ्यापैकी जड आहे. तर तो म्हातारा म्हणतो की हे जर गाठोडे तू जर घेतले तर मी तुला आहे ना 10 सोन्याच्या मोहरा देईल. आता 10 सोन्याच्या मोहरा दिल्या म्हटल्यानंतर दुसऱ्या वेळेस त्याच्या मनामध्ये थोडंसं आहे ना मोह तयार होतो की अरे, हे गाठोडे इतके जड आहे आणि हा मला 10 सोन्याच्या मोहरा देणार आहे, म्हणजे नक्कीच या गाठोड्यांमध्ये काहीतरी आहे. म्हणजे जेव्हा त्याची एक पॉझिटिव्ह त्याच्या मनामध्ये असते किंवा पॉझिटिव्हिटी असते किंवा हेल्प करण्याची त्याची जी कृती असते त्याची जागा आता लोभाने घेतलेली असते आणि मग त्याच्या मनामधले विचार चेंज व्हायला लागतात. अरे, आपण हे जर 2 गाठोडे घेऊन जर पळून जर गेलो तर हा तर आपल्याला फक्त 10च मोहरा देणार आहे, पण ह्या गाठोड्यांमध्ये कदाचित काहीतरी असू शकतं असं म्हणून तो काय करतो, तो विचार करतो की आपण हे 2 गाठोडे घेऊन पळून जाऊ. पण नंतर पुन्हा त्याच्या लक्षात येतं की फक्त आपण 2च गाठोडे परत घेऊन जायचे का, याच्याजवळ तर अजून तिसरं पण गाठोडं आहे, कदाचित त्याच्यामध्ये खूप काही काही असू शकतं. तर मग असा विचार करत करत ना तो त्या नदीपर्यंत येतो आणि नदीच्या मध्यावर येतो. मध्यावर आल्यावर म्हातारा त्याला म्हणतो की बाबा, तू आहे ना हाय तिसरं पण गाठोडं घे, म्हणजे मग मला थोडंसं आहे ना हलकं होईल आणि ह्या नदी पार करायला आहे ना मला सोपं जाईल. तर म्हणे ठीक आहे बाबा, द्या तिसरं पण गाठोडं. आता तिसरं गाठोडं घेतल्यानंतर ते त्याला बरंचसं जड लागायला लागतं. नंतर त्याच्या मनातले विचार पूर्णपणे चेंज होऊन जातात की ह्या म्हाताऱ्यापासून मी हे 3 गाठोडे घेऊन पळालो तर कुठल्याही प्रकारचा याला म्हणजे काहीच फरक पडणार नाही, कारण ऑलरेडी हा म्हातारा आहे आणि हा मला पकडू शकत नाही, मी किती पळालो तो माझ्या मागे धावू शकत नाही. तर मग म्हातारा त्याला त्यावेळेसही प्रॉमिस करतो, जेव्हा तो तिसरं गाठोडं घेतो ना, तर म्हणे मी तुला 10 मोहरा देणार आहे. तर म्हणे फक्त 20 मोहरा घेऊन मी पळून जाण्यापेक्षा किंवा 20 मोहरा घेऊन निघून जाण्यापेक्षा ह्या म्हाताऱ्याचे जर तिन्ही गाठोडे मी जर घेतले तर मला किती साऱ्या मोहरा मिळेल, म्हणजे कदाचित त्याच्यामध्ये सोनं चांदी काहीतरी असेल. तर मग तो पुढे जाता जाता आहे ना म्हाताऱ्याकडनं त्या गोष्टीची माहिती पण करून घेतो की बाबा ह्या गाठोड्यांमध्ये काय आहे. तर तो म्हातारा म्हणतो, जे तुला पहिलं गाठोडं दिलं ना तर त्या गाठोड्यामध्ये ना फक्त तांबं आहे. तर त्याला असं वाटतं आता एवढं तांबं हा म्हातारा काय करणार आहे त्याच्या म्हातारपणामध्ये. मग म्हणे बाबा दुसऱ्या गाठोड्यात काय आहे? तर म्हणे दुसऱ्या गाठोड्यात बाबा सोनं आहे, सोन्याचे पूर्ण गाठोडं भरलेलं आहे. तर म्हणे आता हा तर म्हातारा झालेला आहे, या सोन्याचा हा काय करणार आहे. आणि म्हणे मग बाबा तुम्ही मला तिसरं गाठोडं दिलं त्याच्यात काय आहे? तर म्हणे त्याच्यामध्ये चांदी. तर म्हणे हे तांबं सोनं चांदी हा बाबा काय करणार आहे घेऊन आणि याला काय उपयोगाचं पडणार आहे हे. असं करत त्या बाबाला आहे ना तो नदी पार करून देतो आणि ते 3 गाठोडे घेऊन ना तो पळून जातो. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की जेव्हा त्याच्या चांगल्या मनामध्ये त्याच्या विचार होते तर त्यांची जागा जेव्हा त्याची लोभाने किंवा निगेटिव्ह गोष्टींनी जेव्हा घेतली तेव्हा तो तिन्हीच्या तिन्ही गाठोडे घेऊन पळून गेला. आणि त्याच्यानंतर जेव्हा तो पळून गेला आणि मग दुसऱ्या दिवशी दवंडी पिटायला जेव्हा त्यांच्या गावामध्ये माणूस आला तेव्हा त्याला माहीत झालं की आपल्याबरोबर जो माणूस फिरत होता तो दुसरा तिसरा कोणी नव्हता तर तो राजा होता. आणि त्या राजाला हवं होतं त्याच्या पाठीमागे कोणीतरी संतान, हे राज्य चालवण्यासाठी कोणीतरी वारस हवा होता. तर तेव्हा त्याला त्याच्या गोष्टीचा खूप सारा पश्चाताप झाला किंवा त्याच्या विचारांचा खूप सारा पश्चाताप झाला. त्याने जो विचार केला तो अगदी चुकीचा होता असं त्याच्या लक्षात आलं.
म्हणजे जर तो आज पळून आला नसता तर तो आज राजाचा राजा झाला असता, हे त्याच्या लक्षात आले किंवा त्याला कळून चुकले.
तर म्हणजे कुठलीही गोष्ट वेळ गेल्यानंतर त्या गोष्टीचा पश्चाताप करण्यात काहीही अर्थ नसतो. जेव्हा आपण वेळ असते त्याच वेळी आपण योग्य तो निर्णय घेतला पाहिजे किंवा योग्य तो विचार केला पाहिजे, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवला पाहिजे आणि निगेटिव्हिटीला स्थान दिलं नाही पाहिजे. नेहमी पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवून आपण विचार केला पाहिजे. तर असं जर आपण आपलं मन जर ठेवलं तर आपसुकच आपल्या सभोवतालचं वातावरण आणि आपल्या याच्यामध्ये संपर्कामध्ये येणारे लोक हे आनंदी राहतात आणि पॉझिटिव्ह त्यांच्या पण मनामध्ये एक पॉझिटिव्हिटी येते आणि एक वातावरण जे आपण म्हणतो ना, एक छान आणि प्रसन्न वातावरण तयार होण्यास मदत होते. तर ही छोटीशी गोष्ट मला आठवली म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर केली. तर बघा, बोलता बोलताना माझा सगळा स्वयंपाक वगैरे झालेला, त्याच्यानंतर किचन पण माझं क्लीन झालेलं आहे सगळं व्यवस्थित. आणि स्पर्शूच्या धाकाने ना मी ती आपली छोटीशी रॅक जी आहे ती बाजूला ठेवून दिलेली होती, तर ती तिच्या तिच्या जागेवर आणून ठेवते. म्हणजे कसं त्याच्यामध्ये ऑइल वगैरे असतं तर ते सांडू नये असं माझं थोडक्यात हिशोब असतो. तर मग ते त्याच्या जागेवर ठेवले आणि त्याच्यानंतर आहे ना मस्तपैकी भांडे वगैरे घासून घेतले. आणि स्वयंपाकाच्या अगोदर जर भांडे घासले ना तर मग स्वयंपाक जेवण झाल्यानंतर आहे ना आपल्याला आटोपायला कंटाळा येत नाही, कारण खूप थोडेसे भांडे उरलेले असतात फक्त जेवणाचे आणि मग ते आवरायलाही कंटाळा येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना हे सगळं बेसिन वगैरे क्लीन केलं, कारण बेसिन हा किचनचा आरसा असतो किंवा आत्मा असतो असं म्हणायला हरकत नाही, तर तो पहिल्यांदा व्यवस्थित क्लीन झाला पाहिजे. आणि हे भांडेही सगळे लगेचच लागलीच मी ट्रॉलीमध्ये लावून देते, म्हणजे मग जेवणानंतरचे भांडेच फक्त आपल्याला पुसून आणि लावण्याचे राहतात. आणि थोडा वेळही ना आपल्याला लेकरांना देता येतो. स्वयंपाक लवकर झाला ना तर मग लेकरांना अभ्यासाला म्हणा किंवा खेळायला म्हणा थोडासा आपल्याला वेळ देता येतो, असं माझं थोडंसं गणित असतं. आणि आज ना थोडंसं मला किट्टूने खूप सारी मदत केलेली होती, त्याच्यामुळे मग माझं चाललेलं होतं की तिला कुठेतरी बाहेर जेवण झाल्यानंतर फिरायला न्यायचं. आणि उन्हाळ्यामध्ये ना थोडासा असा फेरफटका मारला पाहिजे, आपल्यालाही फ्रेश वाटतं जरा, नाही कारण ना आपण पण बराच वेळ ना घरामध्ये असतो तर. आणि स्पर्शू पण छोटी आहे तर तिलाही घरामध्ये घरामध्ये खूप सारा कंटाळा येतो. थोडंसं बाहेरून फिरून आणलं की तिचंही मन असं ताजंतवानं होतं, तिलाही फ्रेश वाटतं, नाहीतर मग तिची पण चिडचिड होते. मग त्याच्यामुळे असं पटकन आवरलं गेलं की मग संध्याकाळी छान मस्तपैकी फेरफटका मारायलाही जातो. आणि मग थोडंसं असं काहीतरी थंडगार थोडं गोटी सोडा म्हणा किंवा काहीतरी आईस्क्रीम वगैरे जेवणानंतर घेतली ना मग छान वाटतं. तर मग असं ठरवलेलं आहे की आज फिरायला जाणार आहे. आणि की माझं सगळं आवरलं ना तर सगळ्यात पहिले मला आहे ना हा किचन पूर्ण असा असा कोरडा आवडतो. असा ओलसट जर राहिला ना तर मग काय होतं माहिती आहे का, असं त्याच्यावर सगळे व्हाईटिश व्हाईटिश आहे ना असा थर जमा होतो आणि असे डाग डाग दिसतात, तर ते अगदी विचित्र वाटतं. त्याच्यामुळे घाईत घाई का होईना असा एक पटकन आहे ना कपडा मारून घेते आणि लागलीच किचन ट्रॉलीवर पण एक मारून देते. आणि किचन आहे ना आपलं छान आता मस्तपैकी नवीन नवीन झाल्यासारखं वाटतं ना, त्याच्यामुळे किचनमध्ये काम करायला पण आहे ना खूप सारा हुरूप येतो. आणि मी ना अजून माझे याचं सामान जे आणलेलं होतं ना, पापड वगैरे किंवा मिरची तिकडून जे काही उन्हाळी वाळवण वगैरे आणलेलं होतं, तर त्याचे पण व्यवस्थित मला मॅनेजमेंट करायची, त्या पण वस्तू व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ना किचनमध्ये पसारा थोडासा कमी होईल. तर आता माझं सगळं आवरून झालं तर मग की मायाला बोलले चल जरा वेळ आपण थोडासा अभ्यास करू. कारण काय होतं माहिती का, आता उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये ना आपण लेकरांजवळ जर बसलो नाही अभ्यासाला ना तर त्यांचं आहे ना अजिबात अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. आणि मग थोडंसं पाडे वगैरे जे असतात, टेबल्स वगैरे किंवा रीडिंग जे असतं ना, ते हळूहळू विसरायला होतं. त्याच्यामुळे त्याची पुनरावृत्ती म्हणून आहे ना थोडंसं त्यांच्याजवळ बसून अभ्यास घेतला ना तर मग त्यांची पण रिव्हिजन होते आणि पाडे म्हणा किंवा रीडिंग म्हणा ते विसरत नाही. आणि मग पुन्हा नेक्स्ट जेव्हा स्टँडर्डमध्ये जातात ना तर थोडंसं त्यांच्या म्हणजे ज्या काही गोष्टी आहे बेसिक त्या लक्षात होतात. तर चला आता आम्ही फिरायला चाललेलो आहे आणि व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केला, ती आवडली की नाही तेही मला सांगा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.